हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सो सगळ्यात आधी सगळ्यांना very very good morning. So सकाळचे 10, 10:30 वाजलेले आहेत आणि आज मी तुमच्यासोबत खरं तर मी केलेली शॉपिंग शेअर करणार आहे. ॲक्च्युली ना दिवाळीच्या आधी बघा सेल होतं फ्लिपकार्टला, मी ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. सो त्यावर मला स्वस्तात मस्त छान असे ड्रेसेस म्हणजे मी घेतलेले आहे. कॉर्ड सेट आहे, वन पीस वगैरे आहे तसं. तर टोटल 3 वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस मी घेतले आणि हे खरं तर यूज झालेले आहेत तिन्ही सुद्धा. आणि मी शॉर्ट व्हिडिओ एक दोन टाकले होते, तर त्याच्यावर कमेंट होती की हे ड्रेस कुठून घेतले, ऑनलाईन घेतले की शॉपमधून घेतले. सो म्हटलं चला ते तुमच्यासोबत शेअर करावा. आणि खरं तर मी ज्यावेळेस हे ऑनलाईन घेतले ना त्यावेळेस मला तुमच्यासोबत शेअर करायला जमलंच नाही. मी या आधीच्याच व्हिडिओमध्ये बोलली की जरा दिवाळीची धावपळ, एक्स्ट्राचे व्हिडिओचं काम, स्त्रीची एक्झाम, ह्या सगळ्या गडबडीमध्ये ना बरेचसे म्हणजे बऱ्याच दिवसात जमलं नव्हतं. सो म्हटलं चला कमेंट्स पण आलेल्या होत्या आणि छान ड्रेसेस आहे, मी यूज केले, वॉश केलेले, अजिबात कलर गेलेला नाहीये, कम्फर्टेबल आहे आणि जरा फॅन्सी लुकमध्ये आहे, साधे सिंपल पण मस्त असं सोबर दिसणारे, स्टायलिश थोडेसे आणि खूप महाग पण नाहीये. सो म्हटलं चला मग तुमच्यासोबत ते शेअर करावा. खरं तर हे तिन्ही ड्रेस मी फ्लिपकार्टवरून घेतलेले आहे. मी म्हटलं ना सेल होतं त्यावेळेस त्या बरेच सारं ऑफ होतं, म्हणजे हे ड्रेस 800-900 ला बाहेर मिळतील तर मला 50%, काही 70%, काही 80% असे मध्ये पडलेले आहेत. सो चला मग मी वन बाय वन शेअर करते. सो सगळ्यात आधी हा दाखवते. खरं तर यातले 2 कॉर्ड सेट आहे आणि एक वन पीस आहे. आणि सध्या कॉर्ड सेटचं खूप ट्रेंड चालू आहे आणि ते दिसतात पण छान. सो म्हटलं चला ट्रेंडिंग काहीतरी घेऊयात. सो त्यामुळे मग मी हे ड्रेसेस ऑर्डर केले होते. खरं तर ना सगळ्यात आधी मी हा एक ड्रेस ऑर्डर केला, पण याची क्वालिटी खूप सुंदर आहे. छान मला स्टायलिश वाटला, कलर पण मस्त होता, त्याची स्टिचिंगची फिनिशिंग आतून अगदी परफेक्ट असं त्याला इंटरलॉक वगैरे केलेलं होतं. त्यामुळे मग मी ह्याच कंपनीचा सर्च करून त्यानंतर हा मागवलेला आहे. सो असे दोन्ही पण एकाच कंपनीचे आहे, पॅटर्न वेगवेगळे आहेत पण एकाच कंपनीचे आहे आणि तिसरा तर वेगळा आहे. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला हा दाखवते आणि मी म्हटल्याप्रमाणे हे कॉर्ड सेट आहे. तर ही त्याची प्लाझो पॅन्ट आहे, म्हणजे खूप पण प्लाझो टाईप नाहीये, थोडी स्ट्रेट पॅन्ट आहे. बॉटम बघा एवढा आहे, वरचं खालचं सेम आहे, इथे इलेस्टिक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची क्वालिटी खूप सुंदर आहे. एक साईडला याला पॉकेट पण आहे आणि दिसायला खूप छान दिसतो. साईडला मी तुम्हाला हा ड्रेस घातल्यावर कसा दिसतो ना, तर त्याचा फोटो शेअर करते, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल का हा ड्रेस कसा दिसतो. आणि याचा जो काही टॉप आहे तर हा फुल कॉलरचा आहे बघा, फुल कॉलर आहे. त्याचबरोबर इथे बटन्स आहेत, हे आपण म्हणजे घातल्यानंतर सगळे लावू शकतो. आता मी लावलेले नाही, मी असेच घडी घातल्या होत्या, पण मला खूप छान वाटले हे ड्रेस. कपडा पण खूप छान असा मऊ आहे, कलर कॉम्बिनेशन वेगळा आहे, म्हणजे ह्या पॅटर्नमध्ये काही नव्हते माझ्याकडे ड्रेस. आणि याची जी काही स्लीव्ज आहे ना, तर हे बघा अशी बेल बॉटम टाईप आहे, अशी फुगा टाईप आहे, म्हणजे ट्रेंडिंगच पॅटर्न आहे दोन्ही पण, आणि फॅन्सी आहे, असं एकदम रेग्युलर नाही. टॉप बघा एवढा शॉर्ट आहे, इथे कट आहे त्याला, इथे मी म्हटल्याप्रमाणे बघा टोटल ना 5 बटन्स आहेत आणि खूप सुंदर दिसतो. मी म्हटल्याप्रमाणे साईडला तुम्हाला फोटो डिस्प्ले करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि हे जे काही ड्रेसेस आहे ना, त्याची लिंक मी तुम्हाला देते, कारण खूप सुंदर आहे क्वालिटी, मला फार आवडली, कम्फर्टेबल आहे, तुम्ही पटकन इझिली वेअर करू शकतात. खरं तर घरी पण यूज करू शकता, इथल्या इथं घालायला किंवा असं बाहेर चांगल्या ठिकाणी जायला सुद्धा यूज करू दिसतात, म्हणजे ते दिसायला खूप सुंदर दिसतात. म्हणूनच खरं तर म्हटलं चला शेअर करूया, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर पुढचा ड्रेस दाखवते मी तुम्हाला. तर याचा जे काही वरचा टॉप आहे ना, तर हा कॉलरचा आहे. ॲक्च्युली याची कॉलर वेगळी आहे आणि याची वेगळी आहे. याची शर्ट टाईप आहे आणि याची आपली रेग्युलर कुर्ती सारखी आहे, फक्त फुलच आहे पण दोन्हींची पण. हे बघा, हा ओपन करून दाखवते. हे बघा, याची अशी कडक मधली कॉलर आहे आणि इथे बघा हे टाय टाईप आहे. म्हणजे मी म्हटलं ना की लुक खूप असं छान फॅन्सी येतं, मला खूप आवडला. मला हा जास्त आवडलाय खरं तर, तोही आवडला पण हाही आवडला. आणि 3/4 स्लीव्ज आहेत आणि याचा पॅटर्न आहे बघा असा, म्हणजे शॉर्टच आहे, खूप काही मोठा नाहीये. आणि असं तर घेर टाईप आहे, याला काही कट वगैरे काही नाहीये. आणि समोर बघा इथे शोल्डर पासून जो प्रिन्सेस कट असतो ना, तर त्या कटमध्ये तो स्टिच केलेला आहे. मी म्हटलं स्टिचिंगची क्वालिटी खूप सुंदर आहे. त्याचबरोबर आतून बघा इंटरलॉक वगैरे सगळं केलेलं आहे, त्यामुळे क्वालिटी खूप मस्त आहे. एवढ्या कमी रेंजमध्ये शक्यतो एवढं मिळत नाही. आपण कधी कधी चांगल्या शॉपमधून जरी घेतलं ना तरी काहीतरी थोडंफार प्रॉब्लेम असतोच, पण हे तसं नाहीये. खरं तर हे खूप म्हणजे खूप सुंदर आहे, तर तुम्ही हे नक्की घेऊ शकतात. आणि याची जी काही पॅन्ट आहे खरं तर ही हे बघा प्लाझो टाईप नाहीये किंवा सिम्पल स्ट्रेट पॅन्ट पण नाहीये. तर ही आधी बघा करीना टाईप ड्रेस निघालेले, म्हणजे मी लहान होती ना तेव्हा होते तसे, मला ते खूप आवडायचे. तर त्याच पॅटर्नमध्ये आहे. इथे थोडंसं असं कमी आणि मग खाली बॉटम मोठा आहे. खूप छान दिसतो हा पूर्ण ड्रेस घातला की. याचं पण मी साईडला तुम्हाला लुक दाखवते, म्हणजे कसं ना की तुमच्या लक्षात येईल की पूर्ण ड्रेस कसा दिसतो. आणि फॅब्रिक सेम आहे, वरचं खालचं सेम आहे, कॉन्ट्रास्ट वगैरे काही नाही, पण तरी खूप छान दिसतं. सो तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मी म्हटलं की माझा पुढचा जो ड्रेस आहे तर तो वन पीस आहे. हा पण कॉलरचा आहे. ॲक्च्युली कॉलरचे छान दिसतात, पण याचं वेगळं आहे जरा नेकची डिझाईन या पद्धतीने आहे बघा. आणि असा हा कॉलर आहे. याची स्लीव्स पण अशी फुगा टाईपच आहे, घातल्यावर खूप सुंदर दिसते. कमरेच्या तिथे नॉट आहे जर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर. आणि खाली ह्या पद्धतीचं हे बघा, प्लेट्स प्लेट्स टाकून असं घेर बनवलेलं आहे फ्रिल टाईप. आणि कलर कॉम्बिनेशन बघा, याच्यामध्ये ना खरं तर 2-3 कलर ऑप्शन आहे. ब्लॅक होता आणि असा मरून टाईप होता, पण ना काय होतं रेड रेड खूप होता आणि ब्लॅक नको म्हटलं, कधी कधी असं कुठे देवाला वगैरे जायचं असलं तर घालणं होत नाही. आणि हा भरपूर असा लॉंगच आहे, खूप काही शॉर्ट नाहीये. आणि यावर ना मी व्हाईट कलरची सिगारेट पॅन्ट घेतलेली आहे, रेडीमेडच घेतली, स्ट्रेचेबलच, कारण की स्टिच केली तरी पण ती जास्त स्ट्रेचेबल नसते ना. सो म्हटलं असू देऊ, आपण रेडीमेड घेऊ अँकल लेंथच. तर यावर मग मी तशी घेतली, म्हटलं व्हाईट मॅच होईल, कारण की रेड वगैरे ना खूपच असं भडक दिसलं असतं, कारण याचा ऑलरेडी कलर डार्क आहे. पण हा पण ना घातला खूप सुंदर दिसतो. याचा फोटो पण मी तुम्हाला डिस्प्लेला दाखवते, म्हणजे कसं ना तुमच्या लक्षात येईल की हे ड्रेसेस कसे दिसतात. याचं फॅब्रिक इतकं मस्त आहे, एकदम मऊ आहे, धुतलं तर कलर जाणार नाही. खरं तर हे तिन्ही पण धुवून झालेले आहे, यूज केलेले आहे, खूप कम्फर्टेबल आहे, दिसायला खूप असं छान लुक येतं, वेगळं काहीतरी तेच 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 पॅटर्न यूज करण्यापेक्षा. आणि कपडा पण मस्त आहे. सो तुम्ही हे तिन्ही पण प्रकारचे ड्रेस घेऊ शकतात, म्हणजे यातले तुम्हाला जे आवडत असेल ते घेऊ शकतात. ते तिन्हींची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पुन्हा सांगते, हे तिन्ही फ्लिपकार्टवरून घेतलेले आहे आणि खूप कमी किमतीत घेतलेले आहे. आता ॲक्च्युअली मला आठवत नाही, बरेच दिवस झालेले आहे, पण ना त्याला 70-80% आणि असेच पॅटर्नचे असेच ड्रेसेस तुम्ही बाहेर घ्यायला गेले तर 1000, 1200, 700, 800 असे मिळतात. सो त्यामुळे मग त्याच्यापेक्षा तर कमीच रेंजमध्ये मला मिळालेलं आहे. सो पर्सनली हे मला खूप आवडले. सो तुम्हाला कसे वाटले तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणाला यातला एखादा ड्रेस आवडला, लिंक हवी असेल तर मला कमेंट करा. असंही मी आठवणीने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक पिन करतेच, ठीक आहे. सो चला मग यातला तुम्हाला सगळ्यात जास्त कुठला ड्रेस आवडला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. त्याचबरोबर आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे छोटेसे मस्त मस्त असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.